कणकवलीवरून कोल्हापूरच्या दिशेनं जाणाऱ्या पोलीस कारचा आणि लक्झरीचा फोंडा घाट इथं सकाळी 8च्या सुमारास अपघात झाला. या अपघातात 4 पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यामधील 2 गंभीर जखमी आहेत. त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मुंबईवरून गोव्याच्या दिशेनं येणाऱ्या लक्झरीनं कणकवलीतून कोल्हापूरच्या दिशेनं जाणाऱ्या पोलीस कारच्या ड्रायव्हरच्या बाजूनं घासत नेलं. यात पोलीस कारचं मोठं नुकसान झालंय. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस सज्ज झाले. यावेळी जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांसह दंगल नियंत्रक पथकं तैनात करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी दिली. या पार्श्वभूमीवर विशेष ठिकाणी फिक्स पॉईंट, नाकाबंदी, पेट्रोलिंगद्वारे खास लक्ष ठेवण्यात येणार आहे, अशीही माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 तारखेला लागणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपचे उमेदवार नारायण राणे हे 1.5 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी होतील. आतापर्यंत कधीही भाजपला या जागेवर संधी मिळाली नव्हती, मात्र भाजपनं या मिळालेल्या संधीचं सोनं केलंय. याचाच परिणाम म्हणजे भाजपचा या मतदारसंघावर पहिल्यांदाच कमळ फुलेल असा दावा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी केला. पुण्यात घडलेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यात अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यापासून रोखण्यासाठी सिंधुदुर्गात स्पेशल ड्राईव्ह या मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात येते. या पार्श्वभूमीवर सावंतवाडीत एका अल्पवयीन मुलासह त्याच्या पालकांना 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. ही कारवाई पुढील 10 दिवस राबवण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. गवळीतिठा परिसरात सावंतवाडी पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली आहे. यात दारू पिऊन वाहनं चालवणं, अतिवेगानं वाहन चालवणं, ट्रिपल सीट, काळ्या चाका यांसह अल्पवयीन वाहन चालकांवर पोलिसांचा विशेष लक्ष असणार आहे. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पुढील 10 दिवस ही मोहीम राबवण्यात येणार आहे. खासदार विनायक राऊत यांची भाकरी आता करपलेली आहे, ती परतायची आहे असा जनतेनं निर्णय घेतलाय. त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे. एक्झिट पोल सांगण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार नितेश राणे यांनी दिली आहे. दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान म्हणून जनतेनं स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे 400 पार भाजपचे खासदार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.